अध्ययन निष्पत्ती. इयत्ता 10वी, विषय क्रमांक 71, अध्ययन निष्पत्ती 1. वर्तुळाचा केंद्रबिंदू, त्रिज्या, व्यास, जीवा ओळखतो व त्यांची नावे सांगतो. इयत्ता 10वी, विषय गणित भाग 2, घटक वर्तुळ. वर्तुळाचे घटक पाहूया. वर्तुळाचा मध्यबिंदू म्हणजेच केंद्रबिंदू O हा आहे. वर्तुळाच्या तीन त्रिज्या यात दर्शविल्या आहेत. त्रिज्या OA, त्रिज्या OB आणि त्रिज्या OC. त्याचप्रमाणे वर्तुळाचा व्यास AB हा सुद्धा आकृतीत दर्शविलेला आहे. वर्तुळाचे घटक. वर्तुळ केंद्र. वर्तुळाच्या मध्यभागी असलेल्या बिंदूला वर्तुळ केंद्र म्हणतात. इथे वर्तुळ केंद्र O आहे. परीघ. वर्तुळ केंद्रापासून सारख्या अंतरावर असलेल्या बिंदूंच्या संचाला परीघ म्हणतात. त्रिज्या. वर्तुळ केंद्रापासून परिघावरील कोणत्याही बिंदूपर्यंत काढलेल्या रेषाखंडाला त्रिज्या म्हणतात. येथे त्रिज्या OX, त्रिज्या OY व त्रिज्या OZ या आहेत. जीवा. वर्तुळामध्ये परिघावरील दोन भिन्न बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाला जीवा म्हणतात. आकृतीत जीवा AB ही आहे. व्यास. वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या जीवेला व्यास म्हणतात. या आकृतीत XY हा वर्तुळाचा व्यास आहे. वर्तुळ कंस. वर्तुळ कंस यामध्ये आपण शिकणार आहोत लघुकंस आणि विशाल कंस. केंद्र O आणि त्रिज्या AO व OB या आहेत. कोन AOB हा लघुकोन आहे.
त्याने आंतरखंडित केलेला कंस AZB हा लघुकंस आहे. त्याचप्रमाणे कंस AXB हा विशाल कंस आहे. कोनामुळे वर्तुळाचे दोन कंस तयार झालेले आहेत, एक लघुकंस तर दुसरा विशाल कंस. केंद्रीय कोनाचे जेवढे माप असते तेवढेच त्याच्या कंसाचे माप असते. वर्तुळाचे माप 360 अंश असते आणि विशाल कंसाचे माप काढताना वर्तुळाचे माप वजा लघुकंसाचे माप वजा केल्यास आपल्याला विशाल कंसाचे माप मिळते. आता आपण केंद्रीय कोन, त्याचप्रमाणे लघुकंस व विशाल कंसाची माहिती या भागात घेतलेली आहे. वर्तुळाचे माप बरोबर 360 अंश. विशाल कंसाचे माप बरोबर वर्तुळाचे माप वजा लघुकंसाचे माप बरोबर 360 अंश वजा 70 अंश बरोबर 290 अंश. वर्तुळात तीन कोन दाखवलेले आहेत. त्या कोनांची मापे 120 अंश, 100 अंश व 140 अंश अशी आहेत. या सर्व कोनांची बेरीज केली असता वर्तुळाचे माप 360 अंश मिळते. आपण एक उदाहरण पाहूयात. इथे एक वर्तुळ दिले आहेत व काही कोनांची मापे दिलेली आहेत. कोन ACE 35 अंश, कोन ACB 40 अंश व कोन ECD 230 अंश आहेत. यावरून आपण कोन BCDचे माप काढणार आहोत. हे उदाहरण आपण सोडवूयात. प्रथमतः वर्तुळाचे माप 360 अंश आहे. त्यातून दिलेल्या कोनांची मापे वजा करूयात. 360 अंश वजा 230 अंश अधिक 35 अंश अधिक 40 अंश बरोबर 360 अंश वजा 305 अंश बरोबर कोन BCDचे माप आपणास 55 अंश मिळते. अशा रीतीने आपण वर्तुळ हा घटक अभ्यासलेला आहे.
परिचय. माझे नाव सौ शीला सुजित Hawale, सहशिक्षिका, सौ गोपीबाई रामकिसन पापासेठ बलदवा हायस्कूल, देगाव, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. UDISE number 27301005818.